जानू, ए जानू, जानू, जरा ती हे दे ग उसळ चांगला.
फायनली ट्रॅव्हल्स आली आणि ट्रॅव्हल्समध्ये लग्नाला चाललो आम्ही. बाय.
हे बच्चा पार्टी इधर लग्नाला आलेले आहेत. मस्त गरम गरम पोहे खात आहेत. काय खाते तू? हा, पोहे खाते. असं आहे का? त्याने ऍड करतात का नंतर? बाप, हे गरम गरम पोहे आहे तिथं. ही भाजीवाले भैया बघा कसं मस्त कापलेले ते, एकदम फर्स्ट क्लास काट रही है. हे देखो इधर, इथं भाज्या बनायल्या आता, इथं पनीर बनायलंय, इथं लोणचं बनायलंय. ही मावशी बनवणार आहे इथं. इथं मॅगी बनायली, ही मावशी बनवणार आहेत मॅगी. Video video. ही मंडळी बसले. ही हो का, ही चहा पेत जाऊ लागली पळत. चार कप दिले बघा, चार कप. हो का, ही पाचवी प्लेट चालू आहे आता सध्याला पोह्याची आणि माऊची सहावी.
हे सात वचन घ्यायचं आणि हां बोला की. आत्ता तर आम्ही चालू केले हो, स्टार्ट केले हो.
लग्न कुणाचं आहे तुम्हाला मी सांगणारच होते. लग्न आहे मामाच्या मुलीचं. आणि बघा रुखवत मी लावत आहे, बघत आहात ना तुम्ही. आणि सगळं रुखवत आमची मामी मला देत होती आणि मी तसं पडदे वगैरे लावून घेत होते. आणि मुलीचं लग्न म्हणल्यावर रुखवत तर देवच लागत. आणि एवढं चांगलं वाटतं ना, एवढं असं छान आपण रुखवत जमा करतो, एन्जॉय करतो लग्नामध्ये आणि छान वाटतं. पण फायनली जेव्हा मुलीला आपण म्हणजे पाठवतो, पाठवणीचं असल्यानंतर ना खूप रडू येते. हे लग्नामध्ये जेवण होतं. काय काय आहे बघा लग्नामध्ये जेवायला. आणि मस्त आमची आई पण जीव घालत होती माझ्या मुलीला थोडं थोडं. आणि हे बघा रुखवत आमच्या मामीनं काय काय दिलं त्यांच्या मुलीला. हे बघा पडदे पण खूप मस्त, तिची बहीणच केली. म्हणजे माझ्या मामाला दोन मुली आहेत, मोठ्या बहिणीनं सगळे हे पडदे वगैरे केले आणि विठ्ठल रुक्मिणी वगैरे सगळं हे घरामध्ये केले बरं का. मग फेट्याचं चाललेलं होतं, आम्ही दोघी फ असं फेटे वगैरे लावून कनी फोटो काढलो मामाची मुलगी मी. आणि हे माझ्या मुलीला फेटा बांधत होते. आणि फेटा बांधल्यावर कसं वाटतं ना, छान वाटतं असं, म्हणजे मस्त वाटतं बरं का. आणि मग फायनली चला.
डायरेक्टली ना इकडं आलोय आम्ही संत तुकाराम महाराजांचं.
चला, फायनली एन्जॉय खूप झाला. लग्न पुण्याला होतं, मंदिर बघितलं, पुणं बघितलं, लग्न केलं आणि बाबाच्या पाया पडत होते. आईचे बाबा आहेत. आणखीन बघा किती म्हातारे आहेत ना, असे खूप कमी भेटतात माणसं बघायला आजच्या ह्या ज काळामध्ये आपल्या. आणि हे माझ्या आजी आहेत दोन, माझी आईची आई आणि आईची आजी. आणि हे बापूजी पाटील आईच्या पाया पडत होते, मावशीच्या पाया पडत होते. आपण मोठे त्यांनी पाया पडणार, आपले छोटे त्यांनी पाया पडणार. हे माझ्या मामीची सून आहे. आणि हे आपले शिवाजी महाराजांचे पाया वगैरे पडले. आणि इथं का नाही वाटामध्ये येतेत ना भाज्या चांगल्या होत्या म्हणून का नाही हरभऱ्याची भाजी खुडून का नाही जाऊबाईला दिले होते मी. असं मस्त हरभऱ्याची भाजी खायला कुणाला काय आवडत नाही सांगा बघू. आणि हरभऱ्याची भाजी वगैरे त्यांना तोडून दिले मी. खरं सांगते किती छान वाटत होतं गावी गेल्यावर, एन्जॉय खूप मस्त वाटला. आणि कसा वाटला ब्लॉग सांगा बघू. Thank you.